नमस्कार, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad 2day Marathi. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि तहसील कार्यालय कर्जत यांच्या संयुक्त विद्यमानातनं मोफत शासकीय दाखले वाटप शिबिरास नागरिकांचा अभूतपूर्व प्रतिसाद. या शिबिराची खासियत म्हणजे एकाच छताखाली सर्व प्रकारचे शासकीय दाखले सेवा उपलब्ध करून देण्यात बहुउद्देशीय कॅम्प ठरला. ग्रामीण व दुर्गम भागातील नागरिकांना एकाच ठिकाणी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून तात्काळ सेवा मिळण्यात या उद्देशाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे आयोजन रॉयल गार्डन सभागृह, कर्जत येथे करण्यात आले होते. शिबिराच्या उद्घाटनास तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार सचिन राऊत, गोविंद कोटुंबे, आशा म्हात्रे, संतोष जांभळे, वैशाली पाटील, शीतल मोरे, पार्वती वाघ, अरुण देशमुख, विलास श्रीखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. सदर शिबिरासाठी कर्जत पंचायत समितीचे उपसभापती श्री मनोहर शेठ थोरवे तसेच कर्जत नगरपालिकेचे नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, श्री प्रसाद थोरवे यांनी देखील भेट दिली. या शिबिरामध्ये खालील शासकीय सेवा मोफत उपलब्ध करून देण्यात आल्या. यामध्ये 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांना लागणारे शैक्षणिक दाखले तसेच जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, नवीन आधार कार्ड दुरुस्ती, रेशन कार्ड सुधारणा, निवडणूक ओळखपत्र, संजय गांधी निराधार योजना अंतर्गत मदतीसाठी कागदपत्राचे, कृषी विभागाच्या योजना, किसान कार्ड समावेश होता. या कार्यक्रमाप्रसंगी तहसीलदार डॉक्टर जाधव म्हणाले, अशा कॅम्पमुळे नागरिकांना सरकारी सेवा सहजपणे उपलब्ध होतात. कागदपत्रांची योग्य पूर्तता केल्यास दाखले तत्काळ दिले जातात, अन्यथा तपासणीनंतर कार्यालयातून वितरित केले जातात. या शिबिरासाठी कर्जत तालुक्यातील अनेक लोकांनी शासकीय कामे पूर्ण करून घेतली, तसेच जवळपास 400हून अधिक लोकांनी आपले अर्ज दाखल केले. या कार्यक्रमाप्रसंगी सुनील रसाळ यांनी उपस्थितांचे स्वागत केले आणि तलाठी अमित उजगरे यांनी यशस्वी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी योजनांमध्ये कर्जत शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, शहर संघटक नदीम खान, तालुका प्रवक्ते रमाकांत जाधव, सुदेश देवघरे, संजय मोहिते, हर्षल मोरे, दर्शन वायकर, अनुप साबणे, महेंद्र निगुडकर, समीर चव्हाण, दिनेश कडू, प्रदीप वायकर तसेच आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा सहभाग होता.
सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेब यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आणि कर्जत तहसील कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा हा शासकीय दाखले वाटपाचा शिबिर आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही इथे करत आहोत. प्रामुख्याने 10वी आणि 12वीचे रिझल्ट लागल्यानंतर मुलांमध्ये उत्पन्नाचे दाखले असतील, अनेक डोमेशियल सर्टिफिकेट असतील, अशा अनेक दाखल्यांची आवश्यकता नवीन ॲडमिशन घेण्यासाठी मुलांना भासत असते आणि हे दाखले आमदार साहेबांच्या माध्यमातून एका छताखाली मिळावे म्हणून आज रॉयल गार्डन येथे आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज हा आम्ही या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अतिशय चांगला प्रतिसाद कर्जतमधील युवकांचा, युवतींचा आज या शिबिराला मिळत आहे. सन्माननीय या कर्जतचे तहसीलदार धनंजय जाधव साहेब यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं आणि सर्व तहसीलची टीम असेल, आमची फाउंडेशनचे सर्व टीम असेल, यांच्या माध्यमातून दाखले वाटपाचं आणि दाखल्याच्या संदर्भात लागणारे फॉर्म असतील, त्याचे डॉक्युमेंट असतील, या भरून घेण्याचं काम आमच्या सर्व या टीमच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे.
आत्तापर्यंत जवळपास साधारणतः 1 वाजेपर्यंत जवळपास 250 ते 300 अर्ज प्राप्त झाले असून विविध उत्पन्नाचे दाखले, शासकीय योजनांच्या संदर्भातली माहिती, डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणा किंवा इतर दुरुस्ती म्हणा, या सगळ्या गोष्टींच्या दाखल्यासंदर्भात अर्ज प्राप्त झालेपासून काही दाखले संध्याकाळपर्यंत त्यांना सुपूर्त त्यांच्याकडे केले जाणार आहे आणि काही दाखल्यांची प्रोसेस पूर्ण करून, व्हेरिफिकेशन करून ते दाखले त्यांना 2 ते 3 दिवसात त्यांच्याकडे सुपूर्त केले जातील. अजून.